नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही शिक्षक भरतीची मुलाखत प्रोसेस या ठिकाणी सध्या सुरू आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मेसेजेस येत आहेत आणि जे काही आपण मागं व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मुलाखतीच्या अनुषंगानं, तर त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये या विद्यार्थ्यांनी मेसेज केलेले आहेत की सर, मुलाखतीमध्ये अशा अशा पद्धतीनं गोष्टी घडत आहेत आणि या मुलाखतीमध्ये दर कशा पद्धतीने ठरवला जातो हे सुद्धा त्या मुलांनी सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जो काही या संस्थापकांनी शिक्षक भरतीचा दर वाढवण्याचा नवा फंडा शोधून काढलेला आहे आणि अभियोग्यताधारकांच्या असहाय्य परिस्थितीचा कशा पद्धतीनं फायदा घेता येईल एवढंच या संस्थापकांनी हेरलेलं आहे आणि त्यानुसार ते या शिक्षक भरतीचा दर ठरवत आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला याच अनुषंगानं बोलायचं आहे आणि त्यानंतर जे काही संस्थापकांची चाकरी करत आहेत त्यांच्या पाकिटावरती बोलत आहेत की ही पवित्र पोर्टल प्रणाली बंद करावी. पवित्र पोर्टल प्रणाली आपल्याला वाटलं होतं की शिक्षक भरतीमध्ये जो काही भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार या ठिकाणी थांबेल आणि चांगल्या पद्धतीने गुणवत्तापूर्ण शिक्षक आपल्याला मिळतील, परंतु सध्याची परिस्थिती पाहता पवित्र पोर्टल प्रणालीच्या अगोदर जी भरती व्हायची त्याच्यापेक्षा सुद्धा भयावह परिस्थिती आपल्याला आजच्या घडीला मुलाखतीच्या माध्यमातून शिक्षक होताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला या ठिकाणी मेसेज केलेले आहेत की शिक्षक भरतीचा दर ठरवत असताना 10 अभियोग्यताधारक त्या ठिकाणी गेलेले असतात. काही काहींनी मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की या ठिकाणी मुलाखतीला येऊच नये यासाठी उपाययोजना आखलेल्या आहेत आणि जेव्हा मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन केलं होतं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मुलाखतीला हजर राहावा, कारण त्यांचा फंडा असा होता की मुलाखतीला हजर राहू द्यायचं नाही आणि ती जागा या ठिकाणी रिक्त ठेवायची. परंतु कॅन्डिडेट्स जेव्हा त्या ठिकाणी मुलाखतीला गेले त्यावेळेला नवीन नवीन युक्त्या त्यांनी शोधून काढलेल्या आहेत. आणि आता तर काही मुलं असं सांगतायत की ज्यावेळेस मुलाखत सुरू होते त्यावेळेला तुमचा पाठ वगैरे या गोष्टी अगदी त्याला शून्य गुण असल्याच्या समान आहे. तुम्ही किती तयारी करून गेला, काही केला, किती अभ्यास केला, त्यांच्या मनासारखा पाठ घेतला, अतिउत्कृष्ट सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु तुम्हाला नकार केवळ आणि केवळ पैशामुळे दिला जातो. आता ज्यावेळेस तुम्ही मुलाखतीला जाता त्यावेळेला बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्हाला कुठलीही वस्तू आत घेऊन जाता येत नाही, त्यामुळे आम्हाला पुरावा ठेवायला कुठलाच पर्याय उपलब्ध नाही. त्याच्यानंतर मुलाखतीचे पैसे किंवा जो दर वाढवण्याचा आहे तो फंडा त्यांनी कशा पद्धतीने राबवलेला आहे. तर बरेचसे बेरोजगार युवक म्हणजे एजबारच्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत, त्यांचं वय होत आलेलं आहे, लग्नाचं वय होत आलेलं आहे आणि मग त्यांना प्रश्न विचारतानाच त्यांनी सुरुवातच तिथून केलेली आहे की तुमचं वय किती आहे.
आणि मग त्याच्यानुसार जर वय जास्त असेल, विवाह तुमचा झालेला आहे का नाही, आणि मग जर विवाह झालेला नसेल, वय वाढत असेल तर त्याच्या त्या परिस्थितीचा फायदा घ्यायचा. शेती किती आहे, म्हणजे शेती जर जास्त असेल तर ती विकून हा पैसे भरू शकतो का, याचा एक अंदाज त्या मुलाखतीच्या माध्यमातून घेतला जातो, त्याच्या त्या परिस्थितीचा अंदाज घेतला जातो. आणि यानुसार खरंच त्या विद्यार्थ्याला आता या घडीला जर समजा त्या विद्यार्थ्याचं वय होत आलं असेल आणि त्याला खरंच नोकरीची गरज असेल आणि त्याचा विवाह होत नाही, लग्न ठरत नाही, तर मग अशा परिस्थितीचा फायदा घेऊन हे संस्थाचालक या मुलाखतीचे दर जे आहेत या शिक्षक भरतीचे, हे एक दर यांनी गगनाला नेऊन ठेवलेले आहेत, एवढं लक्षात ठेवा. कुठल्याही मुलांच्याकडे एवढा पैसा उपलब्ध नाही. मान्यताप्राप्त संस्था आहेत त्या सोडून द्या, परंतु 20%, 30%, 40% अनुदान आहे, त्या संस्थेने सुद्धा हा फंडा या ठिकाणी वापरलेला आहे, जेणेकरून एवढी पैशाची मागणी करायची की तुम्हाला जो विद्यार्थी निवडायचा आहे त्याचंच सिलेक्शन झालं पाहिजे आणि बाकीचे विद्यार्थी कशा पद्धतीने घरला जातील याची व्यवस्था या संस्थापकांनी केलेली आहे. आणि याच्याकडे सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे कुठलाही पर्याय नाही, कारण ज्या वेळेला पवित्र पोर्टल प्रणाली आली आणि त्या प्रणालीमार्फत ही भरती करण्याचं ज्या वेळेला ठरवलं गेलं त्यावेळेला सर्वच्या सर्व भरती शिक्षकांची ही पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत शासनाकडून भरती करण्यात येणार होती. परंतु ज्यावेळेस या संस्थापकांना समजलं त्यावेळेला हे सगळे संस्थापक एकत्र झाले, युनिटी केली आणि त्यांनी कोर्टाचे दरवाजे ठोठावले आणि मग कोर्टाने त्यांना सांगितलं की हा जो अधिकार आहे शिक्षक भरण्याचा, हा अधिकार संस्थेचा आहे, कारण त्यांनी त्या संस्था उभा केलेल्या आहेत आणि त्यामुळं फक्त केवळ विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी शासनाने त्यांना पाठवायचे आहेत. जो काही ठरलेला रेशो आहे 10 विद्यार्थ्यांचा, तर तो रेशोप्रमाणे ते विद्यार्थी पाठवायचे आहेत. याच्यावरती सुद्धा 1:3 रेशो ठरवण्यात आलेला होता की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या भरतीमध्ये भ्रष्टाचार होणार हे सर्वांना माहीत होतं, परंतु ते सुद्धा कोर्टानं आपलं ऐकलं नाही आणि या संस्थापकांच्या बाजूनं हा निर्णय दिलेला आहे आणि यामुळे या संस्थेची मनमानी वाढलेली आहे. 10 पैकी 9 कॅन्डिडेट्स यांना कसेही करून बाहेर काढायचे आहेत आणि ते बाहेर काढण्यासाठी अशा पद्धतीचे नवनवीन फंडे या ठिकाणी वापरले जात आहेत. अभियोग्यताधारकाच्या कुटुंबाचा किंवा त्याच्या परिस्थितीचा फायदा घेऊन हे दर या ठिकाणी त्यांनी वाढवून ठेवलेले आहेत. त्यामुळं याच्यावरती काहीतरी उपाय होणं गरजेचं आहे. जी काही येणारी शिक्षक भरती आहे, जसं की सध्या प्रश्न उपस्थित केले होते या अधिवेशनामध्ये की हे पवित्र पोर्टल प्रणाली बंद व्हावी. आता ती बंद होण्यापेक्षा त्याच्यामधल्या त्रुटी दूर होणं आवश्यक आहे किंवा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार न होता कशा पद्धतीनं आपल्याला हे शिक्षक भरता येतील याच्यावरती विचार न होता केवळ ही पवित्र पोर्टल प्रणाली बंद व्हावी आणि संस्थापकांचा फायदा व्हावा, संस्थापकांची घरं भरली जावीत या उद्देशानं काही आमदार या ठिकाणी बोलत आहेत. परंतु त्यांना आपली नम्र विनंती आहे की शेतकऱ्यांची पोरं आहेत, गोरगरिबांची पोरं आहेत, त्यांना तुम्ही पाठबळ द्या. जी मुलं चोऱ्या करतात, दरोडे टाकतात, खंडणी वसूल करतात, त्यांच्या पाठीमागं सरकारचे लोक आहेत, त्यांच्या पाठीमागं हे सरकार चांगल्या पद्धतीने उभं आहे, ठामपणे उभं आहे, त्यांना सोडवून आणायची व्यवस्था केली जाते. खून, दरोडे, मारामाऱ्या याच्यामध्ये यांनी हे गुंड पोचलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की काल पोलीस भरतीची मुलं जी आहेत ती प्रॅक्टिससाठी गेलेले असताना काही गावगुंडांनी त्यांना मारहाण केलेली आहे. तर या संदर्भामध्ये सुद्धा आपण बोलणार आहे. परंतु अशा मुलांना, अशा गावगुंडांना तुम्ही पाठीशी घालता आणि जे काही मेहनतीने स्वतःच्या कष्टांवरती, स्वतःच्या पावलावरती जी मुलं उभा राहायचा प्रयत्न करतात त्यांच्या पाठीमागं तुम्ही अशा पद्धतीने संकटावरती संकट आणून ठेवता. शिक्षक व्हायचं की न व्हायचं हे भविष्याच्या पिढीला विचार करायला लावणारी गोष्ट आहे. इतके जर दर गगनाला भिडणारे जर असतील तर या मुलांनी कुठून पैसा उपलब्ध करायचा? कारण शिक्षक भरती करणारी काय बड्या बापांच्या अवलादी नाहीत. ही जी मुलं आहेत ही मुलं गोरगरीब जनतेतून, गरीब कुटुंबातून, सामान्य कुटुंबातून आहेत, ज्याने अभ्यास केलेला आहे, शिक्षक होण्याचं स्वप्न बघितलेलं आहे आणि त्या मुलांना अशा पद्धतीने केवळ पैशासाठी त्यांची नोकरी नाकारली जाते. तर मित्रांनो, सगळ्यांनी या बाबतीमध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे. तुम्हाला ही शिक्षक भरती जी खाजगी शिक्षक भरती आहे याच्यामध्ये काय उपाययोजना करता येईल ती तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. त्यानुसार आपण निर्णय घेऊ आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव या ठिकाणी मांडू. आणि या खाजगी भरतीच्या म्हणजे जी काही शिक्षक भरती आहे खाजगी संस्थेमध्ये मुलाखतीच्याद्वारे, तर त्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला उपाययोजना करता येईल हे आपण बघूया. त्या अनुषंगानं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं जे काही मत आहे, तुम्हाला ज्या काही गोष्टी वाटत आहेत त्या गोष्टी तुम्ही नमूद करा, त्याच्यावरती आपण विचार करू आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव मांडून या भरतीमध्ये काही मुलांच्या बाजूचे निर्णय होतील का हे आपण चांगल्या पद्धतीनं बघू. त्याचबरोबर जो काही कंत्राटी प्रशिक्षणार्थींचा जो काही घाट घातलेला आहे मुख्यमंत्र्यांनी, अभियोग्यताधारक आपल्याकडे असताना टेट पात्र आहेत, अभियोग्यता परीक्षा दिलेली आहे, अनेक गुणवत्तापूर्ण शिक्षक आपल्याकडे उपलब्ध असताना, लाखोंच्या संख्येमध्ये उपलब्ध असताना केवळ ही कंत्राटी भरती करून या भरतीला, चालू भरतीला कुठंतरी खो घालण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे, तो सुद्धा प्रयत्न आपण या ठिकाणी आणून पाडायचा आहे. आणि संच मान्यतेच्या धोरणाबद्दल तर आपण वारंवार बोललेलो आहे. तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे आणि सर्वांनी याच्यावरती तुम्हाला जे काय वाटते ते सजेशन सुचवा, त्यानुसार आपण प्रयत्न करू. आणि ही जी भरती आहे किंवा येणारी भरती जी आहे Tait 3, ही कशा पद्धतीनं आपल्याला याच्यामध्ये बदल करता येईल आणि भ्रष्टाचार किंवा ही जी पैशाची देवघेव आहे ही देवघेव कशा पद्धतीनं कमी करता येईल याच्यावरती आपण काम करू आणि तशा पद्धतीनं शिक्षक भरती ही पारदर्शीपणे कशा पद्धतीने पार पडता येईल यासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.